फक्त इकडे पावसाळ्यात यायचं म्हणजे मग ह्याच्यावर नाही यायचं ना चालत या पुलावरनं.
तो रस्ता रस्ता घे, रस्ता घे. हां,
पावसाळ्यात या पुलावरून चालत यायचं,
पावसाळ्यात येताना ह्या पुलावर ना पूल आहे, गाडी तिकडे पाठीमागे
मग तिथे गाडी ठेवायला पाहिजे.
गाडी तिकडे.
ठेवायची, तिथे यायचं.
अजून तरी पूल नाही, कधी होईल तेव्हा माहिती नाही.
आणि नदी पलीकडेच प्लॉट आहे म्हटल्यानंतर विषय काय नाही.
हा प्लॉट लागून लगेच
बरोबर.
हा रस्ता गेला वर.
हा कोणी केर केरळाने केला आहे तो?
हा पूल ह्याचा आहे ग्रामपंचायतीचा.
गव्हर्नमेंट ग्रामपंचायत केली.
जुना आहे पूल. हे केरळी करतो, हे हे केरळी करतो.
तरी जागा किती घेतला? दीडशे एकर.
हा शंभर दीडशे एकर.
हा काय केला नाही याच्यात?
काय काजू लावलाय काय काय म्हशी आहेत म्हणतात, काय आपण काय गेलो नाही वर, पण भैये बिये ठेवलेले आहेत दोन चार.
हां हां.
बांबू लावलाय, हा बांबू लावलाय काहीतरी.
गवती गवती चहा वगैरे केला असेल.
तो नसतो इथे.
गांजा बिंजा अप्पू बिप्पू केले केला असेल.
येतो घ्या तरी नाही काय नाही म्हणजे आपण गावाल्यांचं लक्ष असतं ना.
हा गांबई नाही ते आमच्या धरणात ते अर्ध्या वेळात नाही केला नाही, रबर प्लांटवाल्याने करून विकून मोकळे आले.
हा रस्ता त्यांनाच केलेला आहे.
हां
हॅलो लगेच आमचा
आपण तिथेच आहे ना?
काय नाही ते नाही, ते गव्हर्नमेंटचं
हा हा.
ते नसतं होतं.
तिकडे नाही. हे बघा असाच गेला असा हा ह्या याच्याकडनं असा प्लॉट गेला, सरळ गेला आणि पुलावरनं उतरलं की डायरेक्ट समोर प्लॉटमध्ये.
ह्या झाडाबरोबर ना ह्या? वरती प्लेन आहे का?
हा
प्लेन म्हणजे हा असा बरोबर गेलेला आहे.
थोडस प्लेनच आहे वरचा भाग.
तसा प्लेन एवढा नाही.
आणि हा का?